नमस्कार मंडळी, कशा आहात? सर्व मजेत आहात ना? तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात आणि आज आपण बनवणार आहोत गावरान पद्धतीने शेवग्याची भाजी. आमच्या गावाकडे शेवग्याची भाजी कशी बनवतात ते मी तुम्हाला दाखवते. यामध्ये मस्त मसाला भाजी आहे ही. तर बघूया आता. या अगोदर मी बटाटे आणि शेवगा अशी मिक्स भाजी दाखवली होती. आता आपण एक गावरान पद्धतीने फक्त शेवग्याची रस्सा भाजी बनवणार आहोत. तर तुम्ही आता व्हिडिओला लगेच लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. वळूया आता रेसिपीकडे. तर हे बघा, या शेवग्याच्या शेंगा आहेत, मस्त गावरान शेंगा आहेत. तर ह्या मी स्वच्छ धुवून आणि याची अशा थोड्या कट करून मस्त वरची थोडी थोडी साल काढून घेतलेली आहे. साल काढणं खूप सोपी आहे. आणि इकडे मसाले घेतलेले आहेत, सुके मसाले, जिथे हळद, मीठ, मिरची पावडर, धनिया पावडर आणि चटपट मसाला घेतलेला होता. आणि हे बघा, कांदा, खोबरं, आलं, लसण आणि कोथिंबीर आणि एक चमचा चणे डाळ आहे. तर आता कढईमध्ये आपली जी चण्याची डाळ आहे, हरभऱ्याची डाळ आहे, ही एकच चमचा घेतलेली आहे मी. तर ही व्यवस्थित भाजून घ्यायची आहे आपल्याला, मस्त लाल भाजून घ्यायची आहे आणि लगेच एकच मिनटातच ही भाजून होते. आणि हे बघा, इकडे लसण, एक कांदा, अशा पद्धतीने आता मी सर्व भाजून घेतलेलं आहे. खोबरं, कांदा, डाळ हे सर्व भाजून घेतलेलं आहे. बाकी लसण, अद्रक आणि कोथिंबीर आणि टोमॅटो हे भाजलेलं नाही, फक्त कांदा, डाळ आणि खोबरं भाजून घेतलेलं आहे. आता हे सर्व मिश्रण आपल्याला जे आहे टोमॅटो, अद्रक, लसण, कांदा, भाजलेला कांदा, कोथिंबीर, भाजलेली डाळ आणि खोबरं हे सर्व आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून वाटून घ्यायचं आहे. मस्त मऊ वाटण आपल्याला तयार करायचं आहे. तर हे बघा, आता मी वाटून घेतलेलं आहे आणि कढईसुद्धा गरम झालेली आहे, तेल पण गरम झालेलं आहे. आणि हे बघा, हे वाटलेलं आपलं जे वाटण आहे तुम्ही बघू शकाल, तुम्हाला ते कळतच असेल खूप मऊ वाटण आहे. तर आता हे आपण तेलामध्ये टाकायचं आहे आणि मस्त आपला हा मसाला तळून घ्यायचा आहे. 1 मिनिट थोडं मिक्स करून घेते तेलामध्ये आणि एकच मिनटं व्यवस्थित मिक्स केल्याच्यानंतर यामध्ये लगेच मी सुके मसाले टाकणार आहे.
तुमच्याकडे शेवग्याची भाजी कशी बनवतात मला नक्की सांगा. तुमच्याकडे काय टाकतात काय नाही टाकत ते मला नक्की कळवा. हे बघा, आता इथे सुके मसाले मी इथे टाकलेले आहेत आणि व्यवस्थित मिक्स करायचं आहे. खूप मेहनतीचं काम आहे, मेहनत तर लागणार आहे, कारण हे वाटण आपल्याला व्यवस्थित तळून घ्यायचं आहे. तेल सुटेपर्यंत आपल्याला हा मसाला तळायचा आहे आणि तो सुद्धा मंद आचेवर, त्यामुळे 10 मिनटं तरी आरामशीर लागणार आहेत. गॅस मोठा करायचा नाही अजिबात, कारण मसाला करपू शकतो. मंद आचेवरच आपल्याला सारखा फिरवत राहायचा आहे तेल सुटेपर्यंत. तर आता हे बघा, पूर्ण मसाला तळून झालेला आहे आणि हे बघा कसं तेल सुटलेलं आहे आणि मसालासुद्धा मोकळा मोकळा झालेला आहे थोडा. तर आता इथे स्वच्छ धुतलेल्या आपण हे जे शेवग्याच्या शेंगा आहेत कापलेल्या, या इथे टाकायच्या आहेत मसाल्यामध्ये आणि मस्त मसाला सर्व शेंगांना लागेल इतपत व्यवस्थित मिक्स करायचा आहे व्यवस्थित. आणि मस्त त्यानंतर झाकण ठेवायचं आहे आणि 5 मिनटं मस्त वाफ काढून घ्यायची आहे आपल्याला, पाणी न टाकता. असं मिक्स झाल्याच्या नंतर आता पाणी अजिबात टाकायचं नाही, आपण सध्या पाणी टाकायची घाई नाही करायची. पूर्णपणे सगळ्या शेंगांना मसाला लागलेला आहे. आता यावर आपण झाकण ठेवणार आहोत आणि 5 मिनटं मंद आचेवर आणि 5 मिनिटानंतर मस्त वाफ येते. बघा, मी इथे 5 मिनटं होऊ दिला आहे असं मसाल्यामध्ये. पुन्हा एकदा मिक्स करून घेते. आणि आता इथे आपल्याला महत्त्वाचं म्हणजे गरम पाणी टाकायचं आहे. 1 ग्लास मी इथे गरम पाणी टाकलेलं आहे. तुम्हाला कितपत पातळ घट्ट हवी त्यानुसार तुम्ही पाणी टाकू शकता. आता मी इथे रस्सा भाजी बनवणार आहे पातळ, त्यामुळे मी इथे 2 ग्लास पाणी भरून टाकलेलं आहे, कारण शिजायला सुद्धा आपल्याला पाणी लागेल. मसाला आपलं बरंच पाणी ओढून घेणार, शेंगा शिजण्यासाठी सुद्धा पाणी लागणार आणि बाकी सुद्धा आपल्याला भाजीसुद्धा पातळ राहिली पाहिजे, त्यामुळे मी इथे शिल्लक पाणी टाकलेलं आहे. 2 ग्लास पाणी टाकलेलं आहे मी. या माझ्याकडे 1 पाव शेंगा होत्या. तर व्यवस्थित मिक्स करून आपल्याला मस्त आता मंद आचेवरच होऊ द्यायची आहे. शेंगा मऊ पडेपर्यंत आता आपल्याला भाजी शिजू द्यायची आहे. तरी माझी ही भाजी शिजण्यासाठी मला 20 मिनटं तरी लागलेले आहेत मस्त मंद आचेवर. आणि तुम्ही बघू शकाल तरीसुद्धा आलेली आहे वरती. ते बघा, शेंगासुद्धा मऊ शिजलेल्या आहेत आतमध्ये आणि मस्त घट्टसर रस्सा पण झालेला आहे. थोडा रस्सा आटलेला आहे आणि हे बघू शकाल तुम्ही, तयार आहे आपली शेवग्याच्या शेंगाची रस्सा भाजी, जी की आहे गावरान पद्धतीने. तर कशी वाटली तुम्हाला आमच्या गावाकडील ही पद्धत नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लगेच लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. आणि चला आता भेटूया एखाद्या नेक्स्ट रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, स्वस्त रहा आणि खात रहा.